घातक शस्त्रांसह दरोड्याच्या तयारीत असलेल्या पाच सराईत गुन्हेगारांना पारनेर पोलिसांच्या पथकानं नगर कल्याण महामार्गावर धोत्रे गावच्या शिवारात पकडलंय. त्यांच्याकडून चाकू, मिरचीपूड, दोरी, मोटरसायकलींसह एक लाख शहाऐंशी हजाराचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. धोत्रे गावच्या शिवारात कल्याण महामार्गावरून येणाऱ्या जाणाऱ्या वाहनांना अडवत त्यांच्यावर दरोडा टाकत लुटण्याच्या तयारीत काही दरोडेखोर असल्याची माहिती पारनेर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संभाजी गायकवाड यांना मिळाली होती. त्यानुसार त्यांनी पारनेर आणि सुपा पोलीस स्टेशनच्या पोलिसांची चार वेगवेगळी पथकं तयार केली. तर वेषांतर करून शेतकरी आणि मेंढपाळ लोकांचे पेहराव परिधान करण्यास सांगून वेगवेगळ्या मार्गाने या दरोडेखोरांना पकडण्यासाठी रवाना केलं. पथकाने वेषांतर करत छापा टाकला. पोलीस असल्याची चाहूल लागताच दरोडेखोरांनी पळून जाण्याचा प्रयत्न करत पोलिसांशी झटापट करण्याचा प्रयत्न केला. तेव्हा पोलिसांनी त्यांना चारही बाजूंनी वेढून संजय भोसले, अक्षय काळे, एक अल्पवयीन मुलगा तसेच सुंगरीबाई भोसले, मनीषा भोसले या दोन महिला अशा पाच जणांना ताब्यात घेतले. त्यांच्याकडून दरोड्यासाठी वापरण्यात येणारी हत्यारं आणि चार मोटरसायकली असा एक लाख शहाऐंशी हजार पाचशे सत्तर रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. तर ही कारवाई पारनेर पोलिसांनी केली आहे. Bureau report, news today twenty four, Parner, Ahmednagar.